नगरसेवक तथा भाजपाचे एकनिष्ठ शिलेदार माननीय राजेंद्र आवटे समाजसेवक संजय आवटे व युवा भाजपाचे शहर अध्यक्ष माननीय गौरव आवटे परिवारातर्फे मकर संक्रांती व भंडारी यात्रोत्सव निमित्त समस्त नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा महाकाल महाकाल सरकार सरकार मेरे प्रक्रिया अतिशय शांत पद्धतीने खेळीमेळी पद्धतीने पार पडलेली काय सांगा मी सर्वप्रथम भारतीय जनता पार्टी शिवसेना शिंदे गट राष्ट्रवादी अजितदादा गट आणि सर्व अपक्ष आणि सर्व माझ्या नगरसेवक बंधूंचे मी आभार मानेल की त्यांनी भारतीय जनता पक्षाचे आमचे उमेदवार शैलजाताई नारखेडे यांना त्यांनी भरभरून मतदान करून बत्तीस मतदानाचं त्यांना मिळालेलं असून त्या निवडून आलेले आहेत येणाऱ्या काळात सभापतीच्या सुद्धा निवडणुका आहेत त्यात सुद्धा आम्ही सर्व सभापतीच्या निवडणुका आम्हीच जिंकणार सर्व सभापती आमचेच होणार यात कुठेही काही मात्र शंका नाही आमच्या या सर्व गटाचा उपयोग आम्ही शहरासाठी आमच्या ताकदीचा उपयोग आम्ही जनतेच्या विकासासाठी निश्चितपणे करणार आहोत आम्ही एखाद्या विरोधासाठी विरोध करणाऱ्या विरोधकांसारखे नसून शहरासाठी आणि नागरिकांना केंद्रस्थानी ठेवून जनतेच्या कामासाठी सगळे सर्वप्रथम सहकार्य करणारा हा आमचा गट आहे संपूर्ण भुसाळवासियांच्या सुद्धा मी पुन्हा आभार मानेल की त्यांनी बत्तीस नगरसेवकांचा आमचा गट एकंदरीत नगरसेवक आमचे निवडून दिलेले शिवसेना शिंदे गटाचे मी आभार मानेल अजितदा पवार गटाचे मी आभार मानेल आणि जे आमचे अपक्ष नगरसेवक जे आमच्या सोबत आहेत त्यांचे सुद्धा मी खूप खूप आभार मानेल आत्ताच्या ठिकाणी संतप्त सांगून गेले की नगरपालिका दवाखाना ठिकाणी नगरपालिकेचं उद्घाटन होणार आहे नाळ फुटणार लवकरच हे बघा जे जे शहरासाठी आवश्यक आहे किंवा जे जे शहरासाठी चांगलं आहे त्याच्यासाठी आमचा विरोध असू शकत नाही कारण भुसाळ नगरपालिकेच्या पस्तीस वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदा अशी नामुष्टी झाली की आपल्याला नगरपालिका आपलं स्वतःचे असताना असताना अवर्ग नगरपालिका आप असताना आपल्याला इथं बैठक घ्यावं लागली खरं बघलं म्हणजे आम्ही मुख्य मुख्यधिकाऱ्यांनी याबाबत म्हणणार आहे की जरी आपलं आपलं छोटं असलं तरी कार्यालय तरी तिथं त्यांनी व्यवस्था केली पाहिजे होती नक्ट्या बेटा पेठ पैसा गाठ का झोपडी बी असली तरी ती आपली होती तिथं ही बैठक होणे अपेक्षित होते पण असो ही बैठक आज खेडिमेरीच्या वातावरणात संपन्न झालेली आहे आणि या शहरासाठी जे जे काही चांगलं असेल त्याच्यात निश्चितपणे कोणाला विरोध करायचं काही कारण नाही जिथं चुकीचं काम होईल तिथं आम्ही सर्वात पुढे असू आणि सर्वात त्यांचा विरोध करणारे आम्ही असू आई सवारी महाराजा, Subscribe now and press the bell icon. Never miss an update.